प्रकल्पग्रस्तांचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा. जे लोकांच्या मनात आहे
ते राजसाहेबांच्या मनात आहे.
जे लोकांच्या मनात आहे
ते राजसाहेबांच्या मनात आहे.
जे लोकांच्या मनात आहे तेच मनसेच्या मनात आहे. जे प्रकल्पग्रस्तांच्या मनात आहे तेच मनसेच्या मनात आहे. जे मराठी माणसाच्या मनात आहे तेच राजसाहेबांच्या मनात आहे. हा नाव प्रकल्पग्रस्ताही ठरवला आहे तोच द्यायचा. बाकी बाकी गोष्टी करू नका, अन्यथा लक्ष ठेवा, मनसे राजसाहेबांची गाठ आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
लोकनेते दि.बा पाटील साहेबांचा.
विमानतळाला नाव विमानतळाला नाव
दिवा पाटील. दिवा पाटील साहेबांचा.